सन्मान करतो, आदर करतो. ज्या शेतकऱ्यांसाठी आपण इथे आज जमलेलो आहे, भूमिपुत्र संघर्ष वाहिनीने आजचा हा धरणे आंदोलन, ठिय्या आंदोलन कार्यक्रम इथे घेण्यात आलेला आहे. ह्या ठिय्या आंदोलनासाठी महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष श्री अभिजित पाटील फाडके उपस्थित आहे. त्याचप्रमाणे भूमिपुत्र संघर्ष वाहिनीचे जिल्हा अध्यक्ष योगेशजी घोगरे, जिल्हा संघटक प्रवीण काटकर आणि सर्व पदाधिकारी आणि वेगवेगळ्या संघटनेचे इथे पदाधिकारी पण उपस्थित आहे. माजी पोलीस संघटन जे आहेत त्याचे अध्यक्ष इथे उभे आहे, आपले जयपाल वासनिक सर आहे आणि वेगवेगळ्या गावातून आलेले इथे शेतकरी पण आहे. आपण सर्वांना माहीतच आहे की आपल्या भारत देशाला कृषीप्रधान देश मानल्या जाते आणि भारताची जी अर्थव्यवस्था आहे या कोरोनाच्या काळात आपल्याला दाखवून दिलं आहे की ती अर्थव्यवस्था टिकवण्याचं काम ह्या शेतकऱ्यांनी केलं, कृषीने केलं आणि त्या शेतकऱ्याच्या विरुद्ध, त्या जमिनीच्या विरुद्ध ह्या केंद्र सरकारने, मोदी सरकारने, ह्या हिटलर व्यक्तीने हा जो तीन कायदे आणलेले आहे, एक APMC कायदा, अत्यावश्यक सेवा वस्तू कायदा आणि ठेकेदारी पद्धतीने शेती कायदा, याचा विरोध करण्यासाठी दिल्लीमध्ये पंजाब, हरियाणा आणि पूर्ण देशातले शेतकरी तिथे एकवटले आहे. आपल्या महाराष्ट्रातून आपले राज्यमंत्री श्री बच्चू कडू साहेब तिथे गेलेले आहेत. तर उद्देश एकच आहे की तुम्ही म्हणता की सबका साथ सबका विकास, पण हा सबका साथ सबका विकास नाही आहे, किसी का साथ नहीं और सबका विनाश ह्या मोदी सरकारने चालू केलेला आहे आपल्या देशामध्ये. त्यामुळे त्याचा विरोध करणं खूप अति आवश्यकता आहे. आपणास सांगू इच्छितो की ह्या जो कायदा आहे, तीन कायदे, याचं प्री प्लॅनिंग केलेलं आहे सर्व. अडाणी अंबानींचे जे गोडाऊन आहे 100-100 200-200 एकरमध्ये, ते बनायला सुरुवात राजस्थान, हरियाणामध्ये बनवायला सुरुवात झालेली आहे. ही जी गरीब लोकांसाठी राशन व्यवस्था बनवून ठेवलेली आहे ती राशन व्यवस्था यांना नेस्तनाबूत करायची आहे. अडाणी अंबानीची जी रिटेल व्यवस्था आहे, चेन सिस्टम आहे, त्यांना ह्या देशामध्ये लागू करण्याची आहे. ज्या प्रकारे इंग्रज लोकांनी जुलमी कायदे ह्या देशामध्ये केले होते, त्याच प्रकारचे जुलमी कायदे ह्या मोदी सरकारने बनवायला सुरुवात केलेली आहे. आपणास इतिहासात जर आपण गेलो, अभिदादा तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या प्रकारे निरो हा बासरी वाजत होता आणि पूर्ण फ्रान्स हा पेटत होता, त्याच प्रकारे ह्या देशामध्ये पूर्ण शेतकरी दिल्लीमध्ये एकवटला आहे आणि मोदीजी त्या वाराणसीला 15,000 दिवे लावतात. ही वस्तुस्थिती आहे. लेझर शो करतात आणि त्या याच्यावर एक पत्रकार परिषद घेत नाही आणि इकडे म्हणतात की सबका साथ आणि सबका विनाश, सबका विकास चालू आहे. त्या कोणाचे विकास करत आहे? जे काही ठराविक 5-6 घराणे आहे, व्यापारी घराणे आहे, त्यांचाच विकास फक्त चालू आहे.
जर आपण 2014 पासून जर आठवलं, त्यांनी म्हटलं होतं की 16 लाख देऊ प्रत्येकाच्या मध्ये, नंतर त्यांचे जे गृहमंत्री आहेत ते म्हणते नाही हा जुमला होता म्हणते, विसरून जा. अशा प्रकारे हा कायदा लागू केल्यानंतर काही दिवसांनी ते म्हणेल की नाही बुवा तो आम्ही घोषणा केली होती पण आता शक्य नाही आहे. याच्यावर त्यांचं बयान अजून आलं नाही मोदी साहेबांचं. जसं ते प्रत्येक याच्यावर म्हणते की मैं चाय बेचता था, काही दिवसांनी ते म्हणेल की मैं खेती भी करता था, असं ते म्हणतात प्रत्येक ठिकाणी जाऊन आणि आपल्याला जोडून घेतात प्रत्येक गोष्टीसोबत. अशा प्रकारे त्या शेतकरी जे म्हातारे वडीलधारे मंडळी आहेत त्यांच्यावर पाण्याची वर्षाव करण्यात आला. मी दिल्लीला राहिलेलो आहे, मला माहित आहे दिल्लीमध्ये जो थंडी राहते ही जम्मू काश्मीरपेक्षा जास्त थंडी असते. अशा ह्या थंडीच्या काळामध्ये त्यांच्यावर पाण्याचा वर्षाव केला. किती निर्दयी सरकार आहे. आपण आशा करूया, पण एक गोष्ट वास्तविकता ही पण आहे की ह्या देशातला जो शेतकरी आहे तो जागृत होत नाही, तो रस्त्यावर येत नाही, तो जातीसाठी, पातीसाठी, धर्मासाठी हा रस्त्यावर येतो. पण जेव्हा एखाद्या सैनिकाचा प्रश्न आहे, एखाद्या शेतीचा प्रश्न आहे, तो रस्त्यावर येत नाही. आणि जोपर्यंत आपण रस्त्यावर येणार नाही तोपर्यंत हे असेच जुलमी कायदे बनवत राहील आणि आपल्याला हाल अपेष्टा त्या भोगावं लागेल. यांनी BSNL घाट्यात टाकली, जिकडे तिकडे आता आपण पाहतो मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये मोठमोठे पोल बांधणं चालू आहे आणि त्याच्याद्वारे जे आपली चॅनलचे जो सिस्टम राहते, जो केबलधारक राहतो त्याच्यावर पण पोटावर हे लात मारायला यांनी सुरुवात केली आहे. मला तर वाटते आपल्याला ते पोल उखाड फेको आंदोलन पण करण्याची आवश्यकता राहील. गल्ली गल्लीत पोल टाकणं चालू आहे, मोठमोठ्या केबल, याच्यावरून कशा प्रकारे व्यावसायीकरण चालू आहे मला तर हे समजत नाही. तर ह्या रिलायन्स कंपनीचं अडाणीची जी भूक किती आहे, अरे काही लिमिट असते ना भुकेचं. त्याच प्रकारे यांनी तो विमा काढला, त्या विम्याचं काय होते, त्या दिल्लीमधून पैसा येतो आणि यांच्या खात्यामध्ये जमा होतो. शेतकऱ्यांना जेव्हा अभिजित फाळकेंच्या नेतृत्वाखाली 14 दिवस जी यात्रा काढण्यात आली तेव्हा शेतकऱ्यांना विचारण्यात आलं की तुमचा पीक विम्याचा काही तुम्हाला मोबदला भेटला का? अरे माझ्यासारख्या व्यक्तीला जेव्हा कॅम्प्युटर वगैरे चालवण्याचा इतका त्रास जातो, तो शेतकरी कुठे नेटमध्ये जाईल, सायबर कॅफेला जाईल आणि तो मोबदला फक्त त्या रिलायन्स कंपनीच्या अकाउंटमध्ये जमा होत आहे. त्यामुळं आपण सर्वांना गावागावामध्ये जाऊन हे पत्रक इथे बनवलेले आहे. अविनाशजी काकडेंनी आणि खूप साऱ्या सामाजिक संघटनेनी याच्यासाठी पुढाकार घेतला. ते रोज इथे बसतात, तर त्यांना साथ देणं ह्या सर्व सामाजिक चळवळींनी, सामाजिक संस्थांनी, सर्व सामाजिक संघटनेचा ह्या उपोषणाला पाठिंबा आहे. फक्त एक भारतीय जनता पार्टी, भारत जलाओ पार्टी सोडली तर. तर हे पॉम्पलेट आपण जेव्हा जाल इथून तर आपापल्या गावामध्ये घेऊन जाल आणि प्रत्येक शेतकऱ्याला दाखवाल, ते वाचा. ते वाचल्यानंतर तुम्हाला माहीत पडेल की काय चालू आहे देशामध्ये आणि काय चालू नाही आहे.
खूप सारे वक्ते आहे इथे, माझा काही इतका अभ्यास नाही आहे, बरोबरचं जे माझं नॉलेज आहे ते मी इथे सांगण्याचा प्रयत्न केला. कारण मला आठवते की जेव्हा 20-25 वर्षा पहिले शेतकऱ्याची जी स्थिती होती तीच परिस्थिती आता पण आहे. सोन्याचा भाव वाढून राहिला, गाड्याचा भाव वाढून राहिला, कोणत्या शोरूममध्ये गेलो तर 5 पैसे कमी होत नाही, पण शेतकऱ्याच्या मालाचा भाव ज्या पटीने वाढायला पाहिजे तो वाढत नाही आहे. हजारो लाखो शेतकरी आत्महत्या करत आहे. मला तर हे खूप चिंतनाचा विषय वाटतो दादा, की प्रत्येक सरकार येतो, काँग्रेसचा येतो, बीजेपीचा येतो, पण शेतकऱ्याच्या विषयावर तोडगा कधीच निघत नाही, त्याच्या विषय कधीच संपत नाही. तो सोनेरी दिवस कधी येईल की शेतकऱ्यांचे हे जे संकट आहे, त्याला जो त्रास आहे, त्याच्या मुलाला शिक्षण घ्यायचं असते, पण तो पैसा नसल्यामुळे शिक्षण घेऊ शकत नाही. कारण मी पण एक ग्रामीण भागात वाढलेला एक मुलगा होतो. अमरावतीमध्ये मला शिक्षणासाठी यायचं होतं, पुढे प्रगती करायची होती, पण मी जेव्हा इथे सिटीमध्ये आलो तेव्हा पाहिलं ना शेतकऱ्यांच्या मुलासाठी ना हॉस्टेल आहे, ना कोणती योजना आहे, काहीच नाही. टॅलेंट आहे पण अर्थ पुरवठा नाही आहे, फॅसिलिटीज नाही आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या मुलांसाठी प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये हॉस्टेल बनणं आवश्यक आहे. कारण की त्यांची जी विद्वत्ता आहे, त्यांचं टॅलेंट आहे, तो आर्थिक पाठबळ नसल्यामुळं ते पूर्ण धुळीस भेटत आहे. प्रश्न खूप आहे, पण हे प्रश्न केव्हा तडीस जाईल? कारण प्रत्येक सरकार येते आणि म्हणते कर्जमाफी करते. अरे, जेव्हा तुम्ही शेतकऱ्यांच्या मालाला जर भाव दिला तर त्याला कधीच हे आंदोलन करण्याची भिकारी नाही आहे शेतकरी, तो स्वाभिमान आहे. स्वाभिमान असतो पण तो बूट तुला कवटाळतो पण भीक मागत नाही. म्हणून आपण आशा करूया की शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे आणि हे जे तीन जुलमी कायदे आहे, मोदी जी आप सुन लो, तुम कितना भी करो, जो शेतकरी दिल्ली में डटा हुआ है वो झुकेगा नहीं. 6 महीने का राशन लेके बैठा है, वो पंजाब का पुत्र है, वो आखिरी दम तक लड़ाई लड़ेगा. या प्रकारे आम्ही भूमिपुत्र संघर्ष वाहिनी दिल्लीत आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्याला जाहीर पाठिंबा, समर्थन व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.